नमस्कार मित्र हो मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत शहाण्णव लाख पस्तीस हजार पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. मित्र हो, उर्वरित पात्र एक कोटीपेक्षा अधिक बहिणींच्या खात्यामध्ये आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथून हा निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. एक कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये दोन महिन्याचे जमा केले जाणार आहेत. मित्र हो, आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता उर्वरित पात्र एक कोटीपेक्षा अधिक बहिणींच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये हा जुलै व ऑगस्टचा तीन हजार रुपयाचा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. हा निधी जो आहे तो पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्र हो, आपला देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झाले नसतील तर आज दुपारी एक नंतर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. पण त्यासाठी मित्र हो, तुम्ही अर्ज करताना दिलेलं बँक खातं किंवा तुमचं कोणतंही एक बँक खातं हे आधार संलग्न म्हणजेच डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमचं बँक खातं डीबीटी लिंक असेल आणि ते जर ऍक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यामध्ये मित्र हो आज दुपारी एक नंतर हे जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झाले नसतील तर ते आपल्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्वाची अशी अपडेट, महत्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.